नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, माध्यमातून बातमी छापून आली की पूर्वीच्या काळात त्याचा जनमानसावर परिणाम व्हायचा. आणि पूर्वीच्या काळात मी म्हणतोय याचा अर्थ साधारणतः 10-15 वर्षापूर्वीपर्यंत त्याचा परिणाम खरोखरच होत होता, कारण लोकांना माहिती मिळण्याची साधनं मर्यादित होती. रोजची वर्तमानपत्र, टीव्हीवरच्या बातम्या, रेडिओवरच्या बातम्या किंवा साप्ताहिक वगैरे अशा जे काही राजकीय सामाजिक घडामोडींचं विश्लेषण यायचं त्याच्यावरच सामान्य माणूस, नागरिक हा माहितीसाठी अवलंबून होता. दरम्यान जी गेल्या 20 वर्षामध्ये हळूहळू करत डिजिटल क्रांती झाली, स्मार्टफोन आले, वेगवेगळे डिजिटल प्लॅटफॉर्म तयार झाले, फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, तुमचं काय तो ट्विटर असेल, यूट्यूब असेल. त्यामुळे सामान्य माणसाला कोणालाही ज्याच्याकडे स्मार्टफोन आहे, इंटरनेट कनेक्शन आहे, तो स्वतःही पत्रकार असल्यासारखी स्वतःला उपलब्ध असलेली माहिती द्यायला लागला, विश्लेषण करायला लागला. त्यामुळे आजपर्यंत जी वर्तमानपत्रातली पत्रकारांची, पत्रकार म्हणून मिरवणाऱ्यांची किंवा पत्रकार म्हणून रतसर बाजार बसवीचा धंदा करणारे होते, त्यांची मक्तेदारी संपून गेली. कारण त्यांनी आजपर्यंत वाटेल त्या थापा मारलेल्या असतील तरी त्या सत्य म्हणून गृहीत धरल्या जात होत्या. आज त्यांनी त्याच माध्यमातून थापा मारल्या तर लगेच गुगल सर्च केला जातो, इतर ठिकाणी माहिती हे केली जाते, लगेच हा माणूस कसं खोटं बोलतोय, म्हणजे कलकत्त्यात संदेश खाली काय, बंगालमध्ये संदेश खालीमध्ये असं असं झालं, तर ती बातमी तुम्ही लपवली असेल तर तिथल्या कुठल्याही इंटरनेट कनेक्शनवरून ती जगापर्यंत तिथला एक स्थानिक माणूस पोचवू शकतो. त्यामुळे हे सगळं जे काय माध्यमातल्या मक्तेदारांच्या हातात अधिकार होते ते संपुष्टात आलेले आहेत, त्यांची मक्तेदारी संपलेली आहे. आणि म्हणूनच त्यांनी वाटेल त्या थापा मारल्या तरी त्या सुखासुखी लोकांना पचत नाहीत. उलट त्यातून कुठून ना कुठून माहिती मिळून हा कसा खोटारडा आहे याचा दुजोरा लोक मिळवत असतात. पण जित्याची खोड म्हणतात ना, थापा मारायची तुम्हाला सवय एकदा लागली, जी सवय आपल्या सगळ्या भारतीय माध्यमांना लागलेली आहे की बेछूट खोटं बोलत राहा, 10 वेळ 100 वेळ खोटं बोललं की लोकांना खरं वाटायला लागतं. हे आजपर्यंत चालत आलं, पण आता नाही.
दोन तीनदा खोटं बोललात आणि तरीही पुढे खोटं बोलताय असं कळलं तर लोक तुमच्याकडे पाठ फिरवतात. आणि त्यामुळे काल परवा मला एका पत्रकाराने माहिती दिली की मुंबई मराठी पत्रकार संघाच्या एका माजी पदाधिकाऱ्याने त्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवर एक माहिती टाकली आहे की एकट्या टाइम्स ग्रुपने 300हून अधिक पत्रकार कमी केले. याचा कारण असं आहे की प्रत्येक या मक्तेदार जुन्या मुख्य प्रवाहातल्या मानल्या जाणाऱ्या माध्यमांची जी कमाई आहे, आर्थिक उलाढाल आहे, ती दिवसेंदिवस खाली जात चाललेली आहे. आणि टाइम्स हा सगळ्यात मोठा उद्योग मानला जातो माध्यमांच्या क्षेत्रामध्ये. जर टाइम्स 300 पत्रकारांना काढून टाकत असेल तर उरलेल्या माध्यम संस्थांची अवस्था काय असेल याची कल्पना करा. आणखीन एक माहिती अशी दिलेली आहे त्याच्यात की लोकसभा निवडणूक संपल्यानंतर अर्ध्यापेक्षा अधिक उपग्रह वाहिन्या, सॅटेलाइट न्यूज चॅनेल हे वेब चॅनेल होणार आहेत, म्हणजे जवळपास यूट्यूब चॅनेल होणार आहेत. कारण रेव्हेन्यू मॉडेल, उत्पन्नाचे आकडे रसातळाला गेलेले आहेत, पण ते का गेले रसातळाला याचा विचार केला जात नाही. रोज तुम्ही भेसळीचं दूध देणार असाल तर तुमचं दूध ग्राहक बंद करतो आणि आपलं आपलं खरं चांगलं दूध मिळेल तिकडे शोधायला जातो. कारण तुमचं भेसळीचं दूध सुधारा, दुरुस्त करा, पाणी कमी घाला हे सांगून तो कंटाळलेला असतो. आणि तीच गोष्ट आज माध्यमाची झालेली आहे. पण जित्याची खोड म्हणतात तसं असतं. थापा मारायची सवय लागली की थापा मारल्याशिवाय चैन पडत नाही. आणि भ्रम असा असतो की आपण आजही जनमानसावर राज्य करतो. त्यामुळे ही जी आज आपण माध्यमांची दुर्दशा बघतो त्याचं खरं कारण असं आहे की यांनी गेली 15-20 वर्ष सातत्याने अजेंडा पत्रकारिता केलेली आहे. कुठल्या ना कुठल्या राजकीय पक्षाच्या सुपाऱ्या घेऊन बातम्या द्यायच्या, विश्लेषण करायचं. आत्ता तुम्ही साधी गोष्ट ताजी ताजी मी तुम्हाला सांगतो, गेले 4, 5, 6 महिने इंडी अलायन्स नावाची जी 28 पक्षांची आघाडी मोदी आणि भाजप विरोधात झाली, त्यांच्यासमोर मोदी कसे पराभूत होणार हे कौतुकं सांगितली जात होती. त्यांच्या बैठका रात्रंदिवस दाखवल्या जात होत्या आणि त्यामुळे कसं मोदींचा पराभव होऊ शकतो हे सांगणारे आज त्यांना सूतक लागलेलं आहे. का सूतक लागलं? तर ही इंडी अलायन्स जी होती, ही इंडी अलायन्स जागा वाटपाच्या खडकावर येऊन त्याची नौका फुटलेली आणि बुडालेली.
पण सुतक कोणाला लागले? या थापा मारून इंडी अलायन्सचा ज्यांनी बुडबुडा फुगवला होता अशा माध्यमातल्या तथाकथित विश्लेषकांना, ॲनालिस्टना, पत्रकारांना, संपादकांना सुतक लागले. कारण त्यांनी कल्पनेच्या विश्वामध्ये जगात जन्माला घातलेली इंडी अलायन्स मरण पावलेली आहे, पण ती मेली ही सांगायची हिंमतसुद्धा नाही. हा सगळा पार्श्वभूमी मी तुम्हाला एवढ्यासाठी सांगितली की महाराष्ट्रात सत्तांतर होऊन आता जवळजवळ 1.75 वर्ष होत आलेली आहेत. 30 जून 2022ला उद्धव ठाकरे यांचं महाविकास आघाडी सरकार जाऊन एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकार आलं. उरलेली जी महाविकास आघाडी होती त्यातून सुद्धा एक वर्षांनी अजितदादा फुटले. पण आपण सत्ता गमावलेली आहे हे सत्य स्वीकारण्याची हिंमत अजूनही तुमच्या उद्धव ठाकरेंना होत नाहीये, ना सुप्रियाताईंना होते. आणि त्यामुळे सगळ्या माध्यमांना या जित्याची खोड म्हणतो ना, थापा मारणाऱ्या पत्रकारांची सगळी फौज कामाला लावलेली आहे की आमदार गेले असतील तरी मतदार मात्र उद्धव ठाकरे यांच्याच मागे आहे. आमदार गेले असतील पण मतदार मात्र शरद पवार यांच्याच मागे आहे. मतदार कुठेही गेलेला नाही. आता हे असं बेधडक का सांगितलं जातं की या सगळ्या 5 वर्ष, 4 वर्षाच्या, 4.5 वर्षाच्या काळामध्ये कुठल्याही मोठ्या निवडणुका झाल्या नाहीत आणि त्यामुळे ह्या थापा खऱ्या वाटतात. आणि मलाही अनेक लोकांनी प्रश्न विचारला की सहानुभूती म्हणतात ही कितीशी आहे. मी लोकांना सांगतो तुमच्या आसपासच्या परिसरात विचारा. उद्धव ठाकरे हे एक नंबरचे मुख्यमंत्री होते, त्यांनी करोना काळामध्ये फार अप्रतिम काम केलं. हे जी माध्यमं सांगतात त्यांचेच दुसरे लाडके नेते शरद पवार आहेत आणि त्या शरद पवारांनी आपलं जे राजकीय आत्मचरित्र आहे लोक माझे सांगाती याची जी दुसरी आवृत्ती काढली त्यामध्ये उद्धव ठाकरे यांच्या मुख्यमंत्री कारकिर्दीवर सणसणीत नाराजी व्यक्त केली. 2.5 वर्षात माणूस 2 दिवस सुद्धा मंत्रालयात जात नाही हे पचणारं नव्हतं असं सांगायची शरद पवारांवर उद्धव ठाकरेंनी वेळ आणली. जे पत्रकारांनी ठणकावून सांगायला पाहिजे होता कसला मुख्यमंत्री जो मुख्यमंत्री झालाय पण सरकारच्या मुख्यालयामध्ये 2.5 वर्षामध्ये 2 दिवस सुद्धा जात नाही, 2.5 दिवस जात नाही.
वर्षातून एक दिवस सरासरी काढली तर वर्षातून एक दिवससुद्धा जो मुख्यमंत्री मंत्रालयात गेला नाही, फेसबुक लाईव्हमधून आपलं दर्शन लोकांना घडवत होता, पण लोक करोनामध्ये मरत होते, तडफडत होते, कामधंदा नाही म्हणून मिळेल ती घरातली किडूक मुडूक गोळा करून पायी चालत 1000 किलोमीटर चालत जात होते. तेव्हा मुख्यमंत्री आपल्या सुरक्षित कोंडाळ्यामध्ये बंदिस्त जागेमध्ये बसून फेसबुकवरून जनतेला दर्शन देत होता. तो एक नंबरचा मुख्यमंत्री, अशा थापा मारल्या जात होत्या. हे पत्रकार एक गोष्ट विसरतात की अडाणी माणूस हा तत्वज्ञानावर आणि विचारधारेवर आपलं मत बनवत नाही, अनुभवावर बनवतो. त्याच्या पोटाला चाकूचं टोक लावाल आणि सांगाल मोरपीस फिरवलं जातंय, तो कानाखाली आवाज काढेल, कारण त्याला ते सुरीचं चाकूचं टोक टोचत असतं, रक्त येत असतं. मुद्दा इतकाच की उद्धव ठाकरे यांच्या काळामध्ये देशामध्ये एक नंबरचे करोना मृत्यू महाराष्ट्रात झाले, मुंबईमध्ये झाले. सगळ्यात करोना बाधितांची संख्या मोठी महाराष्ट्रात होती आणि त्याला तुम्ही उत्तम कारभार म्हणणार आहात. अधिकाधिक रोगबाधा, अधिकाधिक मृत्यू, अधिकाधिक दुर्दशा याची प्रतिक्रिया मतदानातून नक्की मिळाली असती. म्हणूनच उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री असताना महापालिकांच्या निवडणुका घेण्यापेक्षा तिथे प्रशासक नेमून टाकले. का नेमले? आज जे उद्धव ठाकरे उठसूट म्हणतात हिंमत असेल तर निवडणुका घ्या, हिंमत असेल निवडणुका घ्या, तुम्ही का घेतल्या नव्हत्या? ज्या काळात महापालिका, नगरपालिकांच्या, जिल्हा परिषदांच्या निवडणुका घ्यायला उद्धव ठाकरे घाबरत होते, त्याच कालखंडामध्ये बिहारची विधानसभा निवडणूक झाली, उत्तर प्रदेश, पंजाब वगैरेच्या विधानसभा निवडणुका झाल्या, बंगालची विधानसभा निवडणूक झाली. पण उद्धव ठाकरे नगरपालिका, महापालिका, जिल्हा परिषदेची निवडणूक घ्यायला सुद्धा घाबरत होते आणि करोनाच्या पदराआड लपत होते, कारण त्यांना खात्री होती जर त्या काळामध्ये महापालिका निवडणुका आणि झाल्या, जिल्हा परिषद निवडणुका झाल्या, तर लोकांनी महाविकास आघाडीला सपाटून धुपवलं असतं, सपाटून धुपवलं असतं. कारण लोक त्यावेळेला अक्षरशः भयंकर संकटात ढकलून मुख्यमंत्री फेसबुक लाईव्ह करत होता. आणि तुम्हाला वाटेल की मी उद्धव ठाकरेंचा महाविकास आघाडीचा टीकाकार आहे म्हणून असं बोलतो आणि बाकीची माध्यमं उद्धव ठाकरे यांची सत्ता गेली म्हणून उद्धव ठाकरेंना, शरद पवारांना, सुप्रियाताईंना कमालीची सहानुभूती आहे.
आमदार गेले असतील, मतदार इकडेच आहेत. सांगितलं जातं ना, चिवटे आवटे दिवटे पावटे सगळे हेच सांगतात ना तुम्हाला. आणि म्हणून मी आज ठरवलं की उद्धव ठाकरे, शरद पवार यांना सोडून फक्त आमदार गेलेले नाहीत, मतदार सुद्धा गेलेत, याचा पुरावा घेऊन मी आलेलो आहे. महाविकास आघाडीमध्ये उरलेल्या पक्षांना नुसते आमदार सोडून गेलेले नाहीत, किंबहुना मतदार आपल्याला सोडून जातोय. म्हणूनच त्या आमदारांनी आपल्या पक्षाचं नेतृत्व झुगारलं, नेतृत्व सोडलं आणि ते या नेतृत्वाला सोडून गेलेले आहेत, कारण आधी मतदार सोडून गेलेला आहे. त्या पुराव्याकडे बघितलं पाहिजे. ज्या काळात करोनाच्या पदराआड लपून उद्धव ठाकरे महाराष्ट्रातल्या स्वायत्त संस्थांच्या निवडणुका घेण्याची हिंमत करत नव्हते, त्याही काळात महाराष्ट्रात निवडणुका झालेल्या आहेत, निवडणुका. देगलूर बिलोली या विधानसभा क्षेत्रातले आमदार करोना काळामध्ये मरण पावले. पंढरपूरचा जो मतदारसंघ आहे तिथले पण मला वाटते भारत भालके नावाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार करोना बाधेमुळे मरण पावले. कोल्हापूरचे उत्तरचे आमदार मरण पावले. पुण्याच्या मला वाटते चिंचवड आणि कसबा या दोन मतदारसंघातले आमदार दीर्घकालीन आजारामुळे मरण पावले. आणि या 5 पोटनिवडणुका झालेल्या आहेत. या 5 पोटनिवडणुका अगदी उद्धव ठाकरे किंवा दुसरे कोणीही सत्तेत असताना अंधेरीला सुद्धा झालेल्या आहेत. सॉरी, 6 पोटनिवडणुका झाल्या. या 6 पोटनिवडणुकांमध्ये अंधेरी पूर्व ही निवडणूक उबाठा शिवसेनेने जिंकली, पण त्यांच्यासमोर कुठल्याही दुसऱ्या पक्षाचा उमेदवार उभाच राहिलेला नव्हता. भाजपने उमेदवार उभा करायचा ठरवलेला होता, पण नाही केला आणि त्यामुळे कोणीही विरोधात प्रमुख पक्ष नसताना ऋतुजा लटके निवडून आल्या, हे सत्य आहे. पण एक लक्षात घेतलं पाहिजे, समोर कोणीही दमदार उमेदवार विरोधी पक्षाचा नव्हता. आता उरलेल्या 5 विधानसभा पोटनिवडणुकांकडे बघा.
पंढरपूरची जी पोटनिवडणूक झाली त्या पोटनिवडणुकीमध्ये रिक्त जागा झाली होती ती राष्ट्रवादीचे भारत भालके हे मरण पावल्यामुळे झाले होते आणि राष्ट्रवादीने महाविकास आघाडीतर्फे त्यांच्याच सुपुत्राला उमेदवार केला होता आणि अजितदादा उपमुख्यमंत्री तेव्हा महाविकास आघाडीत होते, ते त्या पोटनिवडणुकीचं नेतृत्व करत होते आणि अजितदादा म्हणाले होते आम्ही तीन पक्ष एकत्र आलो तर कोण मायकालाल आम्हाला हरवू शकतो. आणि तिथे भाजपच्या उमेदवाराने भारत भालके यांच्या पुत्राला भगीरथ भालकेला राष्ट्रवादीला हरवून ती जागा जिंकलेली होती. हे लक्षात घेण्यासारखं आहे, लक्षात घेण्यासारखं आहे. तेव्हा महाविकास आघाडीकडे सहानुभूती, ती सहानुभूती असती तर तीन पक्षांचा एकच उमेदवार भाजप पराभूत करू शकला नसता. आकडे समोर आहेत. मग तिथे उद्धव ठाकरेंविषयी सहानुभूती, आत्मा काय ते आपुलकी का नव्हती? देगलूर बिलोलीला 2019मध्ये काँग्रेसने जागा जिंकली, पण तिथे तीनदा पराभूत झालेले सुभाष साबणे हे शिवसेनेचे माजी आमदार परत लढायला उत्सुक होते, पण उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्रीपद वाचवण्यासाठी तिथे काँग्रेसला पाठिंबा देऊन टाकला आणि त्या रागाने सुभाष साबणे भाजपत गेले, भाजपतर्फे उभे राहिले, पराभूत झाले. पण 2019मध्ये महायुती म्हणून त्यांनी मिळवलेली मतं पोटनिवडणुकीत भाजप म्हणून भाजपकडे आली. तेव्हा उद्धव ठाकरे यांना सहानुभूती आहे आणि मतदार त्यांच्याकडेच राहिला, हे धादांत खोटं कसं आहे याचं उत्तर देगलूर बिलोली देते. महायुतीला जी काय 69-70 हजार मतं मिळाली होती तितकीच मतं पोटनिवडणुकीत तेच सुभाष साबणे भाजप उमेदवार म्हणून घेऊन आले, निवडणुकीत पराभूत झाले असतील, पण उद्धव ठाकरेंचा मतदार सगळाच्या सगळा भाजपकडे गेला, उद्धव ठाकरेंकडे राहिला नाही. उद्धव ठाकरेंनी पाठिंबा दिला तरी महायुतीची सगळी मतं ही सुभाष साबणेंना मिळाली, म्हणजेच उद्धव ठाकरेंचा मतदार उद्धव ठाकरेंसोबत राहिलेला नाही, तो भाजपकडे गेला पोटनिवडणुकीत. तीच कथा आपण कोल्हापूर उत्तरमध्ये बघू शकतो, जिथे तीनदा आमदार झालेले राजेश क्षीरसागर शिवसेनेचे लढायला इच्छुक होते, उत्सुक होते, पण तिथल्या काँग्रेस आमदाराचं निधन झाल्यामुळे ती जागा काँग्रेसला सोडून उद्धव ठाकरे आपलं मुख्यमंत्रीपद वाचवत बसले. तिथला सुद्धा जो 78,000 महायुतीचा मतदार होता त्यापैकी 75,000 मतं भाजपच्या उमेदवाराला मिळाली, उमेदवार पराभूत झाला. पण महायुतीची 2019 मधली जवळजवळ सगळी मतं शिवसेनाला उमेदवाराला पडलेली ती भाजप उमेदवाराला पोटनिवडणुकीत पडली. याचा साधा सरळ अर्थ असा आहे की सत्ता गेल्यामुळे उद्धव ठाकरे यांच्याकडे सहानुभूती आणि मतदार टिकून आहे, हे धादांत खोटं आहे, ही लोणकडी थाप आहे. उद्धव ठाकरेंकडून फक्त आमदार गेलेले नाहीत, शरद पवारांकडून फक्त आमदार गेलेले नाहीत, मतदारसुद्धा गेलेले आहेत. हे पंढरपूरमध्ये आपल्याला कळतं की पंढरपूरमध्ये पवारांचे मतदार हे भाजपकडे गेले आणि पवारांच्या आमदारांचं निधन झालं असूनसुद्धा भाजप जिंकला. तर कोल्हापूर उत्तर आणि देगलूर बिलोलीत महायुतीची मिळालेली सगळी मतं पराभूत भाजप मतदाराला मिळाली. याचा अर्थ उद्धव ठाकरे यांच्यासाठी प्रचंड सहानुभूती मतदाराकडे आहे, पण मत मात्र नाही. मत उद्धव ठाकरेंच्या विरोधात आहे आणि ते विरोधात आहे हे ओळखून बहुतांश आमदार उद्धव ठाकरेंना सोडून गेले. कारण मुख्यमंत्री पदाच्या हव्यासापायी उद्धव ठाकरेंनी महायुती आणि जनमानस पायदळी तुडवलं, त्यामुळे चिडलेला मतदार शिवसेना संपवेल या भीतीनेच 40 आमदार आपला मतदार, शिवसेनेचा मतदार टिकवण्यासाठी उद्धव ठाकरेंना सोडून गेले. कारण उद्धव ठाकरेंना आमदारांच्या आधी मतदार सोडून गेलेला होता. हा त्याचा पुरावा आहे मित्रांनो. उलट चिंचवडची जागा भाजपने राखली आणि भाजपतल्या अंतर्गत मतभेदामुळे कसब्याची जागा भाजप हरला. असो मित्रांनो, विषय आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.